विश्वास आहे.
सिंगल असल्यावर माझायचं मस्त. फायदा घेता येतो.
आरोही, हे बघ, दादा मस्करी करतोय, म्हणा नको घेऊ. मी आहे ना, टेन्शन नको. दादाला माहिती आहे मी पटकन.
या दोघे रेडी झाले, आपण ते रेडी झालेलो. तुम्हाला भडका नाही वाटत.
बघा, माझा भाऊ किती चांगले आहे. आरोही वहिनीसाठी शॉपिंग करून घेऊन चाललाय.
सरप्राईज पण तिच्यासाठी.
सबाटाचा भाऊ टांबाटा.
ऑनलाईन भांडण लावते, ऑनलाईन भांडणं. गंगी संग लगीन करायची मी जरा घाईच केली. काय एक एक मॉडेल तिथं.
स्वर्ग तिकडे स्वर्ग.
ऋषी भाऊनी घेतली नवीन गाडी.
टाळ्या वाजवते मी.
जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
काय होतं का?
कुठं काय सपने.
चड्डी आमची फाटली.
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil, म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघालोय कुठेतरी बाहेर. ऋषीदादा आलाय आज माझ्याकडे आणि अश्लेषा पण आली आहे. तर ऋषीदादाचा असं प्लॅन चाललेला आहे कुठेतरी फिरून येऊ, घरात कंटाळा आलाय. खूप मस्त असा पाऊस झाला आहे बाहेर, वातावरणही खूप सुंदर झालं आहे. दादा बोलला आपण कुठेतरी मॉलमध्ये पण जाऊन येऊयात. तर आता आम्ही निघालोय फिनिक्स मॉलला. दादालाही काहीतरी शॉपिंग करायची आहे. सो खूप मजा येणार आहे. बाहेर खूप मस्ती चालली आहे त्या अश्लेषाची आणि ऋषीदादाची. भांडणं, नुसती भांडणं होतात. सो शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा आणि खूप सारा एन्जॉय करा. Thank you. Finally me ready झाले, पण अजूनही अश्लेषाचं आवरून झालं नाही. दादाला माहिती आहे मी पटकन.
या दोघे रेडी झाले, आपण ते रेडी झालेलो.
तीन रेडे आहेत घरामध्ये आणि दोन रेड्या झाल्यात. मी रेडी झाले, पण अश्लेषाचा अजून मेकअप हा आली बघा.
आश्लेषा माहीत झाली.
ऋषी दादाची ना अश्लेषाची सारखी भांडणं आहेत. हुज्जत पंटर.
नाही, माझे नाही एवढे, त्यांचे जास्त आहे, आमचे कमी आहे, यांचे जास्त आहे.
हा दादा, हुज्जत पंटर आहे, हुज्जत पंटर नुसती हुज्जत होती नुसती, छोटे छोटे रस्ते.
म्हणजे हा कशावर भांडते त्याला म्हणते, पण आता ते सांगायसारखं नाही आहे.
काय काय म्हणते? काय काही हे भांडण नाही.
चला.
चलो दरवाजा लाव.
हे मग आपण तिघांनी वाईट घातला, आपण तिघांना दोघांना वाईट घातला, सारखी टीम झाली असती.
जाऊ दे, ती दोघं वेगळे. लुसी बाय बाय. मी पिल्लू, मी आलेच थोड्या वेळात घरी.
लातच घालू.
कोणतं आहे?
वाईट.
हे घाला ना, खरंच वाईट घाला ना, बेस्ट होऊन जाईल. मी भरायला लागलो, तुम्हाला भडका नाही वाटत.
बघा बघा, माझा भाऊ किती चांगले आहे. आरोही वहिनीसाठी शॉपिंग करून घेऊन चाललाय.
सरप्राईज पण तिच्यासाठी.
टमाटा, सबाटाचा भाऊ टमाटा. कसं कसं <laughs> काय होतंय? हा जय भीम.
तर ते
बघा आता ह्यो आरसा, इथं चाललेत नाटक. ओ भाई, काय भारी वातावरण झालंय सोसायटीच्या बाहेर, खतरनाक.
मोसम मस्ताना गर्लफ्रेंड घरी असतो.
ओ भाई, काय मौसम मस्ताना, दादाचा मौसम मस्ताना, आरोही घरी असताना.
काय बोलला परत बोल.
आता आरोहीने पण ऐकले, तुला माहिती दादा काय म्हणले.
लाज पण नाही वाटत ना, बिचारी आरोहीला घरी सोडून आलाय.
तर लाजासारखं काय
एक्सक्यूज मी, ऐक ना दादा,
बिलकुल बिलकुल लाज नाही वाटत.
उसमें लाजने का काय?
आरोहीला
आदेश बिलकुल नाही.
हा, काय लाजायचं? उलट एडा सिंगल असल्यावर माजायचं मस्त.
पूर्ण विश्वास आहे.
हा.
फ्रीडमचा तेव्हा तेव्हा फायदा घेता येतो.
आरोही, हे बघ, दादा मस्करी करतोय, म्हणा नको घेऊ. मी आहे ना, टेन्शन नको घेऊ.
फ्रीडम ऑफ स्पीच आहे आजची.
काय
चला, हे कुठे गेले सोम?
फ्रीडम ऑफ
कुठे गेले?
रोहनला बी जा मग गोव्याला घेऊन.
फ्रीडम ऑफ लिव्हिंग आहे ऍक्च्युली.
हा ते तर आहेच. मस्त वातावरण झालंय, छान. तो गेला खाली. चलो निकलते अभी.
Rohan, ते बिल्डिंग बघ ना, पाण्यात कसे दिसतात सगळ्या.
भारी दिसतंय.
भारी वाटतंय ना? त्यांना ऋषी दादाला मस्त मस्त चष्मा लावून एक नंबर काम चाललंय.
मी समोर नजारा बघतोय, मस्त वातावरण झालंय पावसाचं.
हा हा ना, तिकडे आहे का पाऊस?
हा, थोडा पडला तिकडे काल. इथे तर आपण बाहेर निघालो लगेच पूरच होता.
बाई, इकडचे पाऊस. <laughs> इथं नदी झाले चॉकलेटचे.
ते माग बघ ना मजनू दोघ लाजला बघ आता.
कुठे? ती माग बघती, खिडकीतून माग बघती ती.
मला मागं बसाय.
What is this behavior, brother? Hi Rohan.
Hello,
Rohan Divekar दादा.
त्यांना टपावर बसू येतात, त्यांना दोघांना टपावर वरती.
टपावर.
भैयाचं काय म्हणणं आहे?
हो का आपला झाडवाला भैयाचं दुकान.
पाय दे, पाय दे.
हे बघ, हे बघ, इथून चाललाय कॉल. इथं
अरे मागे नाही झाला मग काय.
पुढे कॉल केलाय माग. इकडे बघ रे.
तिला म्हणतोय समोर बसायचा फायदा आहे, इकडं तिकडं बघता येत असं मस्त सगळीकडे.
पण तिला मग ऐक ना, तिच्या बाजूला सगळं काय बघण्यासारखं आहे.
चला उतरा, चला.
होय दादा, म्हणून तिला बस वाट ना पुढं, है ना?
काय?
चलो फायनली
चला भैया, विमाननगर आलंय, चला बरं.
का पोहोचे हम लोग?
मलाच नाही माहिती.
पहिल्यांदा आला ना तू? सो गाईज, फायनली आम्ही फिनिक्स मॉल मध्ये आलेलो आहे आणि आता पुढे जातोय. कॅब मधून आता उतरलोय. हे बघा, इकडून तर आज झगडे चालू आहे.
एवढं का पोर का पोरं बघ.
काय दादा, अजून झगडे चालू आहे का?
ती म्हणती फक्त पोरीच बघायच्या का, म्हटलं पोरं बघून काय फायदा.
ए बाय, हे ऑनलाईन भांडण लावते, ऑनलाईन भांडण.
<laughs> नाही आरोही, तुला सांगितले माझा भाऊ चांगलं आहे, विश्वास ठेव. हिच्या
अरे एकदम डोक्यावर पोर.
या बुटारणीचं काही ऐकू नको. Beauty of Phoenix.
अरे हॉलिडे नाही
तर गाईज, आम्ही
हे रे, नवीन मॉल आहे का हॉलिडे?
ए मूर्ख,
छान वाले,
सर्किट आहे का रे यो?
एकदम छान वाले, त्याला एकदम छान वाले, एकदम छान वाले.
काही पण बोलती ही, म्हणते एकदम छान मॉल आहे. काय नी, जाऊ दे दादा, नवीन ब्लॉगर आहे, समजून घे. ए भाई, ए ए, इकडे, ए, इकडे. पोरांच्या नादात आम्ही पोरांच्या मागे गेले फिरत फिरत. चेकअपला बॅग देते दादा. काहीच नाही आमच्याकडे, गरीब आहोत आम्ही. फक्त दोन आयफोन आहेत. चल bye. Photo shoot in the house.
सो आता ऋषी दादा मॅप बघतोय, म्हणजे नक्की कुठे जायचं हे समजेल. ऋषी दादा आणि रोहन मॅप चेक करताय.
आहे इथं मी बघितलं ना, पॉवर लुक नाही.
हे काय पाहिजे तुला?
पॉवर लुक बघ रे दादा.
काय ते दुकान कायच आहे?
दुकान काय भाजीपाव.
सांग ना लगा.
एवढ्या मोठ्या मॉलला आलं आणि खुशाल पोरं म्हणतात भजीपावचं दुकान शोधा. What is this behaviour bro?
चला तुम्ही दोघं फिरा तिकडे. चला बरं.
सिद्धूचे फॅन्स भेटलेत आम्हाला बिना तोंडाचे, टकले टुकले, <laughs> टकले टुकले फॅन्स आहेत.
अरे थांबा, आम्हाला फोटो काढायचा जरा.
काय म्हणलं दादा?
सगळे आहे ना.
सर्ग सर्ग म्हणते तो हाच का?
हा सर्ग.
गंगी संग, गंगी संग लगीन करायची मी जरा घाईच केली. काय एक एक मॉडेल तिथं.
ए, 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 आगाव.
बस दिले मला फेकून.
दिले तुलाच कशाला? आम्ही दोघी आमच्या आमच्या फिरत जाऊ, आम्ही पोरं बघत जाऊ.
हा, भारी भारी. वाव, ताई बॅग बघ.
ए.
ताई बॅग बघ.
बरे वाटतं ना स्टेअर्सवर?
लय मस्त वाटतं.
पिसायला गेला थोडा पण.
होय बाई.
हे हा पण किती पिसायला आहे बघा पोरी.
त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, आपण हिंडत दोघी, काही टेन्शन नाही.
नजरा घेतो.
नाही, आम्ही बघतोय कपडे. अहो, मोठा मोठा माणूस मोठ्या ठिकाणी शॉपिंग करतोय.
नाही रे, बघायचे थोडे पैसे.
भारी ना मग किती.
तो बी मोठा माणूस त्याला सांगणार आहे किती भारी आहे.
आमचा अंबानी माणूस तर खाली बसलेला आहे.
हे अंबानी इथं बसलेत, अंबानी काही बोलत नाही.
अरे दोस्तो.
मेरे प्यारे भाइयो. हा?
व्हायचं होतं तुला.
तुला अंबानी मला सांगितलं, मोदी कस काय झालं तू?
खाल्ल्यामुळे तिथं डोक्यात ते चालू.
अच्छा. ए ए, बंद कर ना, तुझ्या साईजचं काही नाही तिथं.
त्याला पाठवू.
आपली कंबर बघा, पेंडी बघा. ऋषीदादाला पॉवर हाऊस मध्ये काहीच आवडलेलं नाही.
Power look.
Power house आहे का पॉवर लुक आहे?
Power look.
ठीक आहे, लुक तर look. Power house, power house आहे लाईटीचं. सॉरी गाईज, ऋषीदादाला मला माहित नव्हतं. सॉरी गाईज, सॉरी गाईज, मला नव्हतं माहिती, पण पॉवर लुक मध्ये दादाला काहीच आवडलेलं नाहीये. सो आता आम्ही निघतोय दुसरीकडे, बघूया दादाला काय आवडतंय ते घेऊन जातो आम्ही घरी. बघूयात, चॉईस चॉईस आहे.
तिथं पण भारी भारी तिथून दाखव.
नुसती शायनिंग करते दोघं.
ते त्याला आवड.
What is this? हे बघ.
काय ते?
बॉडी स्प्रे. स्मेल बघ किती भारी येतोय. त्याचा असेल ना डेमो इथं. हे बघ, हा वाला ओपन कर बरं.
वाव.
सुपर घ्यायचा.
हे हा बघू दे मला. पकडे.
मेकअपचं सामान ठेवण्यासाठी बघते काहीतरी. बट ते जास्तच कॉस्टली, एवढे छोटे छोटे 500 आणि 600 रुपयाला.
चप्पल.
किती मस्त शॉप आहे, सगळ्या क्यूट क्यूट गोष्टी आहेत तिथे, डॉल वगैरे. आणि मेकअपचं तर भारी आहे. परफ्यूम एक नंबर भेटला. वाव, भारी आहे.
ही वाली बॅग बघ, हे बघ.
आता घेतली ना सकाळी बॅग मी एक. मग हे बघ, हे किती छान आहे. हे बघ,
मस्त आहे.
है ना?
नको नको, वॉलेट नको आहे मला.
कुठे तुला नाही आवडत ना? नको नको.
हा ना.
अश्लेषा, इकडे ये. एवढी जास्त शॉपिंग केली अश्लेषाने मी एवढी जास्त शॉपिंग केली आम्ही.
खूपच मोठी.
एवढी शॉपिंग कोणी जगात करू शकत नाही तेवढे आम्ही केले.
हे कशाला पाहिजे?
काय माहिती नाही घेतले.
आम्ही असंच येते.
अरे भाई, दगडाने खरं खरं घासायचं नाही खुशाला.
क्या बात है सर, क्या बात है.
नाही का काळ पडते.
नाही, दगड एक नंबर.
ताई, हे बघ लक्झरी.
चला.
ऋषी दादाच्या शॉपिंगला आलतो. ऋषी दादाची शॉपिंग राहिली बाजूला आणि ऋषी दादानेच आम्हाला एक दुकान दाखवलं. त्या दुकानात गेलो आश्लेषा आणि मी, आणि आम्ही चाललो शॉपिंग करून. ऋषी दादाला काहीच आवडलं नाही. हा आश्लेषा, याला सगळं काही आवडले.
आवडलं, आवडलं, भरपूर गोष्टी आवडल्या.
ते छान छान मुली होत्या आश्लेषाच्या गावाकडच्या, जपानच्या सगळ्या जापनीज. आश्लेषा आणि रोहन दोघंही जपानचे आहेत.
Thanks.
So guys,
Thanks.
wow, Rohan किती सुंदर दिसतोय. आणि झाली शॉपिंग, आता चाललोय पुढे. ए भाई, पांडा बघ केवढा आहे.
ई पांडा ई ई पांडा ई नवरा बायको आहे, नवरा बायको.
ए पांड्या, पांडा. ए भाई, मी खडवडले ना
अरे.
दादा. ए ऋषी दादा, तू काय म्हणला? पांडा आणि
पांडा म्हणला.
नाही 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 नाही, कुछ तो गलत बोला तू. ऋषी दादा काय म्हणला? पांडा आणि
पांडा म्हटलं मी.
पांडा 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 पांडा.
रोहन तुझा भाऊ पांडा भाऊ. ए माझा ट्रक,
अरे पुष्पाचा ट्रक येतो.
वाव.
ए, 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 पुष्पा कुठे, पुष्पा कुठे, ए, ए, पुष्पा कुठे?
पुष्पाचा ट्रक आहे हा?
तुला डायमंडचा आहे ताई.
ओ भाई, डायमंड नाही रे.
ते नाही का चिपकवायचं असतं, सॅटिस्फाईंग वाटत.
हा, लव चिंगम,
ते बावळ
लवचिंगम.
लव चिंगम काहीतरी म्हणतात.
खरं लोचिन मगच आहे ते.
हे बघा गाईज, ऋषी भाऊनी नवीन गाडी घेतली. आता ह्याचं एक 2-4 दिवसामध्ये लॉन्चिंग होणार आहे.
लॉन्चिंग झालेलं आहे काय?
हे काय लॉन्चिंग म्हणजे थोडा दोरी कापायचं काम आहे.
झालेलं आहे ते पण टाळ्या.
ऋषी भाऊनी घेतली नवीन गाडी.
रोहन, ऋषी भाऊनी नवीन गाडी घेतली, कशी वाटली? हा,
आले तुफान किती
जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
काय होतं का?
पुढं काय सपने.
चड्डी आमची फाटली.
काय आहे? रोहन, रोहन काय भारी आहे. रोहन काय म्हणतोय? अंडरपॅन्ट भारी इथं. कपडे बघायचं काम चाललंय. काहीच आवडत नाही त्या दोघांना, रोहन पण आणि ऋषी दादा पण. सगळं भारी आहे, घ्यायचं नाहीये. हे बघा, हा आहे ना ऋषी दादा, यांनी एवढं फिरवलंय ना, याला काहीच आवडना.
इकडे इकडे इकडे, लास्ट लास्ट लास्ट
लास्ट आहे आता. कोणतं आहे? सेलिओ.
लास्ट एवढं बघू. चला लवकर, चला लवकर, पॅक लागतं.
सो फायनली आता निघतोय घरी आम्ही. लुसी वाट बघती आमची. लुसीला बंद करून आलेलो आणि अजून एक गेस्ट आलेत आपल्या घरी. सो आपल्याला लवकर जाणं गरजेचं आहे. तर आता आम्ही निघतोय, काहीतरी खातो, भूक लागली आहे खूप. इथे स्ट्रीट फूड बघतोय कुठेतरी काय भेटते का खायला. रोहन, काहीच नाही इकडे.
आता कसं करायचं?
आता कस तिकडे जावं लागेल.
मोरे वस्तीला उतरून घेऊन आता.
आपल्या इथं
येऊन पाय पाय जाऊ.
मोईन आलाय घरी.
मोरे वस्ती पाय पाय जाऊ ना.
ठीक आहे, चालेल, चलो.
आपल्याकडे जवळ आहे. मग आपल्याला दोन कॅब करावं लागेल. उतरला असतो तिथं आहे ना.
गाईज, सो मी आता माझा व्लॉग एंड करते because माझ्या फोनला चार्जिंग नाहीये आणि ह्या लोकांचा टाइमपास काय.
बाकीचा ब्लॉग मी दाखवते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हा, हिच्या चॅनलवर अर्धा व्लॉग हिच्या चॅनलला जाईल. तर हिचा नवीन युट्यूब चॅनल आलाय, तर युट्यूब चॅनल हिचा सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
न्यू आहे, जरा समजून घ्या. काही येड्यावानी बोलत राहती, पण तुम्ही ऐकून घेत जावं. दादा, दादा, दादा बिझी, तू नाही, तू ओकेच. ओके, मी thank you. So guys, आता आम्ही जातोय.
ब्लॉग एंड करतोय.
हा व्लॉग एंड करतोय, जातोय म्हणजे भूक लागली, तिकडे जाऊन खातो.
Bye, love you.
सो Next vlog मध्ये भेटूयात. सी you, bye. दादा बाय बाय बन.
Bye bye.
Good night.